मी आता महाराष्ट्रातल्या इतर पण माझ्या सहकाऱ्यांना हे दाखवणार आहे, हे सांगणार आहे, ह्याबद्दलचं अनुकरण करायला भाग पाडणार आहे. अशा कोपरगाव परिवर्तन मिशन अंतर्गत आपल्याला पहिल्या 100 दिवसात तुम्ही म्हणाल काय करणार आहे? पहिल्या 100 दिवसात सध्या माझ्या कोपरगावमध्ये इतकी मोकाट कुत्री आहे, जाईल ते तर कोणाला चावताय, त्या मोकाट कुत्र्यांना पकडायचंय, त्यांना आपल्याला नसबंदी करायची, त्यांना लांब कुठेतरी जंगलात सोडायचं. बिबटे फार झालेत, बिबटे आणि कुत्री काय करायचं, धिंगाणा तिकडे घाला, आमच्याकडे येऊ नका. कुत्र्यांचा नसबंदी करायची, माद्यांना तसंच सोडून द्यायचं. अशा पद्धतीनं आपलं ते काम आहे. कुत्र्यांचा नसबंदी करायची, माद्यांना तसंच सोडून द्यायचं, अशा पद्धतीनं आपलं ते काम आहे. आणि तेवढंच नाही मित्रांनो, गमतीचा भाग नाही, परंतु जनावरांचा त्या ठिकाणी आज बंदोबस्त केला पाहिजे. कितीतरी जनावरं ह्या ठिकाणी मोकाट फिरतात, अरे त्याच्याकरता कोंडवाडा केला पाहिजे. माझ्याही बारामतीमध्ये अशा प्रकारची गोष्ट घडली, परंतु त्याच्यामध्ये देखील काही जण कोर्टात जातात, उद्याच्याला त्याला मारून पण चालत नाही, आणि म्हणून त्यांना कोंडवाड्यात कोंडायचं. ज्याचं जनावर असेल त्यानं तिथे येऊन दंड भरायचा आणि घेऊन जायचं, परत ती पट्ट्या काही जनावर मोकाट सोडणार नाही. ही त्याच्यामध्ये पद्धत आहे. आणि जे मोकाटच असेल, जे कुणाचंच नसेल, जे गावावर ओळून टाकलेलं असेल, त्याला उचलायचं आणि जंगलात दिलायचं सोडून. ह्या पद्धतीनं जनावर जनावर जित्राब जित्राब या पद्धतीनं आपल्याला मित्रांनो करायचंय. आणि हे करत असताना माझ्या एवढ्या लाडक्या बहिणी बसल्या. आज आता महिलांना खूप संधी आम्ही देत असतो. लखपती दिदी, लाडकी बहीण, काका हे कुणी आले आणि कुणी काही सांगितलं तर ह्यांच्या सांगण्याला काही अर्थ नाही. योजना देत असताना त्या योजना समाजाच्या भल्याकरता देण्याचं काम आम्ही लोक करत असतो. त्याच्यामुळे हे काही थातूर मातूर सांगून माझ्या लाडक्या बहिणीची दिशाभूल करण्याचं काम कोणी केलं तर लाडक्या बहिणीने त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. हा माझा तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगणं आहे, हे पण आपण सगळ्यांनी.